वाऱ्यासोबत उडालेल्या वाळूलाही माहीत नाही की थांबायचं कुठे. मोचेमाड नावाच्या नदीचा प्रवास मात्र इथेच समुद्राला मिळून संपतो. पण या समुद्री पक्ष्यांचं काय? प्रवास संपलेला असला तरी उडणं काही थांबत नाही. कधी अन्नाच्या शोधात उडत असतात, यावेळी मात्र मला घाबरून उडालेत. ही झाडे मात्र तिथेच असतात, निसर्गाच्या प्रवासाचा मूक साक्षीदार बनून. आणि हा मी, जग थांबलं तरी मी काही थांबत नसतो. यावेळी मी होतो सिंधुदुर्गातील वेंगुर्ल्यापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मोचेमाड बीचवर. कोकण दौरा सिरीजमधील हा तुम्ही बावीसावा भाग पाहत आहात. या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर सिरीजची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते व्हिडिओही नक्की पहा. इथे मोचेमाड नदी समुद्राला मिळते आणि हा मी इथे नदी चालत पार करून पलीकडच्या आरवली बीचवर चाललो आहे. समुद्राला ओहोटी होती म्हणून हे शक्य होतं. नदी आणि समुद्राचा हा संगम पॉईंट मला फार आवडला. पाणी उथळ होतं आणि फार स्वच्छही. सफेद वाळू, निळशार पाणी, एका बाजूला डोंगर, दुसरीकडे नदी आणि सुरीच्या झाडांची गर्दी ही या किनाऱ्याची खासियत. शांत, स्वच्छ आणि सुंदर असा त्रिवेणी संगम जणू. आणि सर्वात महत्त्वाचं काय माहीत आहे, इथे समुद्री कासव अंडी घालायला येतात.
आता आपण बीचवरून चालत होतो तर अचानक नजर गेली तर इथे हा तो कासव दिसतोय आपल्याला जाताना. आता आपण पुढे नाही जात आहे कारण त्याला डिस्टर्ब नाही करायचा. तो अंडी घालायला आलाय आणि हा आता आता थोड्या वेळात हा दुसरा आलेला आहे, एक येऊन गेलेला आहे आणि तो आता अंडी घातलाय. सहसा ते रात्रीचेच येतात, पण आता वारा जास्त आहे त्यामुळे कदाचित ते वाऱ्यामुळे किनाऱ्यावर आलेत. असा सरपटत तो पुढे गेलाय. आता ते इकडचे गावकरी आहेत आणि ॲक्च्युली ते म्हणतायत की आता ते नजर ठेवून असतात आणि असे कासव येतात आणि मग कसं की ते अंडी उचलून मग तिकडे नेस्ट बनवलेलं आहे जाळी लावून, तर मग तिथे त्यांना ठेवलं जातं. तर एका कासवामागे म्हटलं त्यांनी की एका कासवामागे मग आधी पाच हजार भेटायचे, आता तीन हजार भेटतात. म्हणजे ते मग सांभाळ करतात त्या अंड्यांचा वगैरे. मग बावन्न पंचावन्न दिवसांनी मग ते पिल्लं बाहेर पडतात, मग ते पाण्यात सोडून देतात.
थोड्या वेळापूर्वी अजून एक कासव इथे अंडी घालून गेले होते, त्याची ही अंडी. कासवाने अंडी घालण्यासाठी योग्य जागा शोधली होती. ही कासवे खड्डा खोदून तिथे अंडी घालतात व पुन्हा त्यावर वाळू झाकून देतात. भटक्या कुत्र्यांपासून सांभाळण्यासाठी आम्ही पूर्ण वेळ तिथेच थांबलो होतो.
आणि आता तो कासव आता परत आपल्या घरी चाललाय. अंडी घालून झालेले आहेत त्याचे.
समुद्राच्या पाण्याबाहेर फक्त मादी कासवच येत असते, तेही फक्त अंडी घालण्यासाठी. भरती रेषेच्या पुढे येऊन ती अंडी घालते. तिचा येताना मार्ग वेगळा असतो आणि जातानाचा वेगळा. त्यामुळे एक लघुकोन तयार होतो व घरट्याची जागा कळते. पण नेमकी जागा कळू नये म्हणून कासव घरट्याजवळील वाळू विस्कटत असते. तिच्या या शकलीमुळे आम्ही तिथे जवळ असूनही सुरुवातीला नेमकी जागा शोधू शकलो नाही. त्यासाठी मग काठीने टोचून घरटी शोधावी लागते. नोव्हेंबर ते मार्चच्या दरम्यान अंडी घालण्याचा हंगाम असतो आणि एक मादा कासव एका हंगामात तीन ते चार वेळा अंडी घालण्यासाठी किनाऱ्यावर येते. एका वेळी ती अंदाजे साठ ते दीडशेच्या दरम्यान अंडी देत असते. या अंड्यांमधून पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान पिले बाहेर पडतात. शेवटी ही मादा कासव ही जमिनीवरील आपला प्रवास पूर्ण करून खोल समुद्रात अजून एका प्रवासाला उतरते. एक नवीन प्रवास इथेही सुरू होतो. सरासरी हजारातील एक प्रवासी यशस्वी होतो.